नमस्कार, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आज तुम्हाला एक वेगळी फणसाची व्हरायटी दाखवेन, जी माझ्या भावाने, माझा भाऊ पंडित वाघेरे यांनी एकदा रत्नागिरीला गेले होते आणि तेथून ही फणसाची जात आणली होती आणि त्याचं जतन माझ्या वडिलांनी, माझ्या आईने केलं. आणि माझ्या शेतात अशा अनेक प्रकारच्या आंब्याच्या, फणसाच्या, चिकूच्या, अनेक फळझाडांच्या वेगवेगळ्या जाती जातींचा संग्रह आहे आणि त्यांचा आस्वाद पण आमचं कुटुंब घेतं आहे. ही जात म्हणजे तुम्हाला मी ज्या जी आता फणसाची जात दाखवेन ती जात मेच्या एंडला येते आणि तिचे गर आहेत ते सफेद कलरचे असतात. कापा जातीचं फणस आणि अगदी बुटकं, भरपूर फळं लागणारं फणस हे माझ्या भावाने रत्नागिरीमधून आणलं होतं. एक विक्रेता होता, रस्त्यावरती रोपं विकत होता आणि त्याच्याकडून आणलेलं हे रोप आज तुम्ही बघू शकता की किती फणसं आणि ही दरवर्षी येतात. खूप स्वादिष्ट फणस लागतात. ही सफेद कलरचा गर असतो आणि ह्या झाडाला दरवर्षी किमान पन्नास फणसं लागतात. लहान मोठी जर तुम्ही बघितली तर पन्नास एक फणस लागतात. नंतर त्याच्यामधून थिनिंग होते. थिनिंग म्हणजे नॅचरल थिनिंग. काही आम्ही थोडी कमी करतो कारण झाडं लहान असतात, वरती फांद्यांना लागलेलं काढून टाकतो. कारण त्याच्या अगोदर जेव्हा आम्ही सर्व झाडं झाडांना फणसं ठेवली होती तेव्हा ती झाड मोडलं होतं, त्याच्यामुळे आम्ही वरच्या फांद्यांना लागलेली फणसं काढतो आणि खाली खालीच्या मेन ब्रांचला असलेली फणसं तशीच ठेवतो. तर तुम्ही बघा, अशी ही सुंदर व्हरायटी आहे. आमचा मूळ जे आहे की मूळचे आम्ही निसर्गप्रेमी लोक आहेत. म्हणजे माझे वडील, माझा भाऊ, माझे माझी बहीण, आम्ही सगळेजण जास्तीत जास्त कशी आपल्या शेतात झाडं लावता येतील, फळं झाडं लावता येतील याच्यावर आमचा फोकस असतो. आज माझ्या शेतात सहा हजार आंब्याची झाडं आहेत आणि चाळीस नारळाची झाडं आहेत, तीस फणसाची झाडं आहेत, चिकूची पंधरा झाडं आहेत, पेरू आहे, जांभूळ आहे आणि ह्या सगळ्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. तर तुम्ही प्रत्यक्ष बघा की किती सुंदर असं फणस लागलेलं आहे, मन मोहून जातंय.
प्रत्यक्ष बघा, कलर पण किती हिरवागार सुंदर असा कलर आहे. अशा प्रकारची फणस, जांभूळ, आंबा सर्व प्रकारच्या झाडांचं आपल्या शेतांमध्ये जतन करा. यामधून आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार सुद्धा लागेल. कुटुंबा कुटुंबाला खायला ऑर्गॅनिक फळं, सर्व प्रकारची फळं, निसर्ग दैवत आहे आणि निसर्ग देवतेने दिलेली ही गोड फळं आपल्या कुटुंबाला चाखायला मिळावी. त्याचबरोबर निसर्गाचं संरक्षण व्हावं. जास्तीत जास्त झाडं लावली तर आपल्याला पावसाचा समतोल साधता येईल. त्याचबरोबर जी वाढती उष्णता आहे ही कमी करता येईल. वृक्षतोडीमध्ये मुळे वाढलेली उष्णता ही दिवसेंदिवस खूप वाढत चाललेली आहे, तर त्यावर सुद्धा काम करता येईल मित्रांनो. बघा किती सुंदर फळं. कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करा आणि धन्यवाद. तुम्ही सर्वजण माझा चॅनल बघत आहात आणि सगळेजण लाईक करत आहेत, एकमेकांना पाठवत आहेत आणि सगळेजण निसर्गाचा आस्वाद घेत आहेत, त्याबद्दल खरंच तुमचं धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.